मी, म्हणजे सौरभ, एक असा माणूस आहे जो सतत मोबाईलवर व्हिडिओ पाहण्यात रमलेला असतो. एकदा परदेशी व्हिडिओ पाहताना मलाही काहीतरी हटके आणि मनोरंजक प्रयोग करून पाहावा असं वाटलं, पण माझ्या मुंबईतील गल्लीबोळात हे इतकं सहज शक्य नाही याची मला पूर्ण जाणीव होती. तरीही मी मजेच्या आवेशात माझी शोध मोहीम सुरू केली. Railway station, mall, bus stop, प्रत्येक ठिकाणी मी फिरलो. काहीतरी धाडसी किंवा बिनधास्त स्वभाव असलेल्या मुलीच्या शोधात होतो. पण दुर्दैवाने माझ्या कल्पनेला साजेसं कोणीही मला भेटलं नाही. अखेरीस मी थकून हार मानली. पण म्हणतात ना, वेळेचं चक्र कधी फिरेल हे कोणीही सांगू शकत नाही. एका दिवशी मी माझ्या मित्राच्या घरी जायला निघालो. माझा मित्र दादर येथे राहतो, म्हणून मी बस पकडली. बसमध्ये सुमारे 26 ते 27 वर्षांची एक महिला चढली. तिच्यासोबत तिचा 4 वर्षांचा मुलगा होता. ती कमालीची सुंदर नसली तरी तिच्यात काहीतरी खास होतं. तिने नंतर तिचं नाव माधवी असल्याचं सांगितलं. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा निरागस ताजेपणा होता आणि तिच्या एकूण राहणीमानाने माझं लक्ष वेधून घेतलं. तिच्या डोळ्यांमध्ये एक विलक्षण चमक होती आणि ती मला क्षणात आवडली. नशिबाने ती अगदी माझ्या शेजारी येऊन बसली. 2 मिनिटांनी ती मला म्हणाली, "दादा, जरा बाजूला सरकता का? मुलाला बसवायचं आहे." मी मस्तीच्या मूडमध्ये होतो. मी म्हणालो, "याला माझ्या मांडीवर बसव. मी आता जागेवरून हलणार नाही." ती थोडीशी चिडली, वैतागली, पण मी तिच्या मुलाला मांडीवर घेतले. येथूनच आमच्या गप्पांची सुरुवात झाली. माधवीने सांगितले की तिचा नवरा मुंबईत नोकरी करतो आणि त्यामुळे घराची सर्व जबाबदारी तिच्यावर आहे. ती बँकेत गेली होती, पण काही कारणाने तिला पैसे काढता आले नाहीत. आता पुढे 4 दिवस बँका बंद असल्यामुळे ती टेन्शनमध्ये होती. हे ऐकताच माझ्या डोक्यात लगेच एक आयडिया आली. मी हळूच तिला म्हणालो, "मी तुला 1000 रुपये देईन, फक्त माझं एक छोटं काम कर." ती म्हणाली, "काय करायचं?" मी हळूच म्हणालो, "फक्त माझ्या भावनेला एकदा हाताने स्पर्श कर." ती लाजली, पण क्षणात तिने माझ्या अपेक्षेपेक्षा वेगाने मला स्पर्श केला. मी लगेच 1000 रुपये तिच्या हातात दिले. मला कळलं ही संधी आहे. मी पुढे म्हणालो, "500 आणखी देतो, जर तू मला तुझ्या व्यक्तिमत्वावर हात ठेवू दिलास." ती एक मिनिट शांत राहिली, मग म्हणाली, "इथे कसं शक्य आहे?" मी हळूच माझा हात तिच्या व्यक्तिमत्वावर ठेवला आणि ती फक्त स्मितहास्य करत राहिली. मी तिला 500 दिले आणि कानात म्हणालो, "आणखी 2000 देईन, पुढे जाऊन सुंदर वेळेचा अनुभव घ्यायचा का?" ती मूडमध्ये होती, पण आजूबाजूला बघत होती. मी म्हणालो, "पुढच्या स्टॉपवर उतरू, माझ्या मित्राच्या फ्लॅटवर जाऊ." पण ती म्हणाली, "नाही, हॉटेलला जाऊ, मुलगा आहे, कोणी शंका घेणार नाही." मी लगेच होकार दिला. आम्ही रिक्षाने जवळच्या हॉटेलला गेलो आणि नवरा बायको म्हणून रूम बुक केलं. आता मुलाची अडचण होती.
माधवी म्हणाली, अर्धा तास मी त्याला शांत केलं तर तो झोपेल. मी बाहेर गेलो, मेडिकल स्टोअरमधून फुग्याची पाकिट आणि भावना दाटून येण्याच्या गोळ्या घेतल्या आणि थोडं खाणंही आणलं. अर्ध्या तासाने रूमवर परतलो तर माधवीला पाहून मी थक झालो. तिने लिपस्टिक लावली होती, थोडं मेकअप केलं होतं आणि ती खूपच छान दिसत होती. मुलगा शांतपणे झोपला होता. मी तिला जवळ घेतलं आणि आम्ही एकमेकांना मिठी मारली आणि मी तिचे व्यक्तिमत्व हळूहळू मोकळे केले आणि तिच्या व्यक्तिमत्वावर हात ठेवला. ती डोळे बंद करून सुंदर वेळाचा अनुभव घेत होती. काही वेळाने ती माझ्या भावनेला हाताने सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागली. मी विचारलं, काही खास करायचं का? ती हसली आणि म्हणाली, तू आणि तुझा सुंदर दर वेळेचा अनुभव खूपच मस्त आहे. बरं, मी गेल्या काही महिन्यांपासून एकटीच आहे, त्यामुळे तुझी ऑफर ठुकवू शकलेच नाही. मग मित्रांनो, आम्ही दोघांनी सुंदर वेळेचा अनुभव घेतला. ती खूपच मस्त होती आणि तिच्या प्रत्येक गोष्टीत एक वेगळीच मजा होती. थोड्या वेळाने ती म्हणाली, अशी सुंदर अनुभवाची मजा मला याआधी कधीच आली नाही. शेवटी आम्ही दोघेही थकून शांत झालो. मग मी तिला 4000 रुपये द्यायचा प्रयत्न केला, पण तिने फक्त 2000 घेतले. म्हणाली, इतकंच पुरे आहे. तिने माझा नंबर घेतला आणि म्हणाली, पुन्हा भेटू आणि मस्त सुंदर वेळेचा अनुभव घेऊ. त्या घटनेनंतर सौरभचं आयुष्य एका नवीन टप्प्यावर येऊन ठेपलं होतं. माधवीसोबत हॉटेलमध्ये झालेल्या त्या भेटीनंतर त्याच्या मनात वेगळ्याच उत्साहाची लाट पसरली होती. त्या रात्रीनंतर माधवी आणि सौरभ यांच्यात एक खास आणि वेगळं नातं तयार झालं. ते दोघे आता नियमितपणे मेसेजवर गप्पा मारायचे. कधी कधी ते कॉफी शॉपमध्ये भेटायचे, तर कधी रात्रीच्या शांत वेळी फोनवर तासनतास बोलायचे. माधवीच्या बोलण्यात एक विशिष्ट प्रकारची गोडी होती आणि ती सौरभला प्रत्येक वेळी पुन्हा नव्याने आकर्षित करत असे. तरीही सौरभच्या मनात कुठेतरी एक प्रश्न सतत डोकं वर काढायचा, माधवी खरंच इतकी सरळ, साधी आहे की तिच्या आयुष्यात काहीतरी लपलेलं रहस्य आहे? एकदा रविवारची सकाळ होती. सौरभ त्याच्या नेहमीच्या सवयीनुसार मोबाईलवर रील्स बघत बसला होता. तितक्यात त्याच्या फोनवर माधवीचा मेसेज आला, सौरभ, आज दुपारी भेटायचं का? मला तुला काहीतरी खास सांगायचं आहे. सौरभच्या चेहऱ्यावर हसू फुललं. त्याने लगेच उत्तर दिले, बोल, कुठे भेटायचं? तुझ्या पद्धतीने. पुन्हा काहीतरी धम्माल करायची आहे का? माधवीने हसणारा इमोजी पाठवला आणि लिहिले, हम्म, धम्माल तर नक्कीच होणार आहे, पण थोडी वेगळ्या प्रकारची. दुपारी 3 वाजता दादरच्या कॅफे कॉर्नर वर ये. सौरभला उत्सुकता लागून राहिली, हे खास काय असेल? त्याने पटकन आवरलं, आपला आवडता पिवळ्या रंगाचा टी शर्ट घातला आणि सुगंधी परफ्यूम लावून तो निघाला. कॅफे कॉर्नर हे दादरमधलं छोटं पण खूप छान कॅफे होतं. तिथली कॉफी आणि शांत वातावरण सौरभला नेहमीच आवडायचं. तो वेळेआधीच तिथे पोहोचला आणि एका कोपऱ्यातील टेबलवर बसला. त्याने माधवीला मेसेज केला, पोहोचलो, तू कुठे आहेस?
काही मिनिटांतच माधवी आली. ती नेहमीप्रमाणे साध्या पण आकर्षक वेशभूषेत होती. हलक्या पिवळ्या रंगाचा कुर्ता, गळ्यात एक छोटीशी साखळी आणि तिच्या चेहऱ्यावर नेहमीची ताजेपणाची हसरी चमक होती. पण आज तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळंच दिसत होतं, एक प्रकारचं तणाव की एखादं गूढ. तिच्यासोबत तिचा मुलगा नव्हता आणि सौरभला ते जरासं आश्चर्यकारक वाटलं. काय ग, आज छोटा मुलगा कुठे आहे? सौरभने मिश्किल हसून विचारले. माधवी हसली आणि म्हणाली, मी त्याला माझ्या मैत्रिणीकडे ठेवलं आहे. आज मला तुझ्याशी शांतपणे बोलायचं आहे. तिने कॉफीची ऑर्डर दिली आणि मग अगदी हळू आवाजात बोलायला सुरुवात केली. सौरभ, तुला माझ्याबद्दल काय वाटतं? तिने एकदम अनपेक्षितपणे विचारले. सौरभ थोडा गोंधळला. अगं, तू उत्तम आहेस, तुझ्यासोबत मला मजा येते, तुझ्यात एक खास उत्साह, वेगळीच एनर्जी आहे. पण हे असं अचानक काय विचारतेस? माधवीने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, मला तुला माझ्या आयुष्यातील काही गोष्टी सांगायच्या आहेत, पण तू मला वचन दे की तू हे कोणालाही सांगणार नाहीस. आता सौरभच्या मनात असंख्य प्रश्न उभे राहिले. हे काय रहस्य असेल? त्याने गंभीरपणे होकार दिला, बोल माधवी, मी कोणालाही काही सांगणार नाही. तुला माझ्यावर विश्वास आहे ना? माधवीने कॉफीचा एक घोट घेतला आणि बोलायला सुरुवात केली. सौरभ, मी तुला सांगितलं होतं की माझा नवरा मुंबईला नोकरी करतो, पण ते सत्य नाहीये. सौरभच्या भुवया उंचावल्या. मग तो कुठे आहे? माधवीने खाली पाहिले आणि हळूच म्हणाली, माझा नवरा गेल्या 2 वर्षांपासून बेपत्ता आहे. मी त्याला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण काहीच पत्ता लागला नाही. पोलिसांनीही हार मानली. सौरभला प्रचंड धक्का बसला. काय? बेपत्ता? पण कसं? आणि तू मला हे आता का सांगते आहेस? माधवीने एक दीर्घ श्वास घेतला आणि पुढे सांगायला सुरुवात केली. माझा नवरा नितीन एका मोठ्या कंपनीत मॅनेजर होता. त्याचं काम चांगलं होतं, पण तो एका गुप्त प्रकल्पावर, सिक्रेट प्रोजेक्टवर काम करत होता. त्याने मला कधीच त्याबद्दल जास्त माहिती दिली नाही. पण एकदा रात्री तो घरी आला. तो खूप घाबरलेला होता. त्याने मला फक्त एवढंच सांगितलं की, माधवी, जर मला काही झालं तर तू आणि मुलगा सावध राहा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो ऑफिसला गेला आणि परत कधीच आला नाही. सौरभ हवाक झाला. पण माधवी, तू इतके दिवस हे सगळं कसं लपवलंस? आणि तू हे आता मला का सांगते आहेस? माधवीने त्याच्याकडे पाहिले. तिचे डोळे भावनांनी डबडबले होते. कारण मला वाटतंय की आता कोणीतरी माझ्या मागे लागलं आहे, ती म्हणाली. गेल्या काही दिवसांपासून मला सतत जाणवतंय की कोणीतरी माझा पाठलाग करत आहे. मी घरी असताना रात्री कधी कधी विचित्र आवाज येतात आणि काल तर मला माझ्या दारावर एक चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीवर फक्त एवढंच लिहिलं होतं, जर तुला सत्य कळलं तर तुझं आयुष्य धोक्यात येईल.
सौरभच्या अंगावर सर्रकन काटा आला. काय? माधवी, हे सगळं खूपच गंभीर आहे. तू पोलिसांकडे गेली नाहीस? माधवीने डोळे पुसले आणि म्हणाली, मी पोलिसांना सांगितलं, पण त्यांनी फक्त तक्रार नोंदवली. ते म्हणाले, कोणीतरी मजा करत असेल, पण मला खात्री आहे, हे सगळं नितीनच्या त्या प्रोजेक्टशी जोडलेलं आहे. सौरभचे डोके गरगरायला लागले. ही काय गंभीर कथा आहे का? पण माधवीच्या डोळ्यांतील भीती आणि तिची असहायता, लाचारी पाहून त्याला तिला मदत करावीशी वाटली. माधवी, तू एकटी नाहीस, मी तुझ्यासोबत आहे. पण आता आपल्याला काय करायचं आहे? माधवीने त्याच्याकडे कृतज्ञतेने पाहिले. सौरभ, मला माहीत आहे तू मला ओळखतोस तेवढीच मी आहे, पण मला तुझी मदत हवी आहे. माधवी म्हणाली, नितीनने मला एक लॉकरचं सामान दिलं होतं. त्यात काही कागदपत्र आणि एक पेन ड्राईव्ह आहे. मला भीती वाटत असल्याने मी ते कधीच उघडलं नाही, पण आता मला वाटतं की त्यातच सगळं सत्य लपलेलं आहे. सौरभने विचार केला आणि म्हणाला, ठीक आहे, आपण ते लॉकर उघडू. पण माधवी, हे सगळं फार धोकादायक आहे. आपल्याला खूप सावध राहावं लागेल. माधवीने होकार दिला, मला माहीत आहे, पण तू माझ्यासोबत असशील तर मला धीर मिळेल. दुसऱ्या दिवशी सकाळी सौरभ आणि माधवी दादरमधील एका जुनाट बँकेत गेले. माधवीने लॉकरची चावी काढली आणि सौरभला म्हणाली, ही तीच चावी आहे जी नितीनने मला दिली होती. बँकेच्या लॉकर रूममध्ये गेल्यावर माधवीने लॉकर उघडलं. आतमध्ये एक छोटीशी पेटी होती. त्या पेटीत काही कागदपत्र, एक पेन ड्राईव्ह आणि एक छोटी डायरी होती. सौरभने डायरी उघडली. त्यात नितीनच्या हस्ताक्षरात काही नोंदी होत्या. काही पानांवर गुपित सांकेतिक शब्द, कोड लिहिलेले होते, तर काही पानांवर काही नावं आणि पत्ते होते. एका पानावर मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं, प्रोजेक्ट शाडू, सत्य लपवणं हाच धोका आहे. सौरभ आणि माधवीने एकमेकांकडे पाहिले. हा प्रोजेक्ट शाडू काय आहे? सौरभने विचारले. माधवीने डोकं हलवलं, मला काहीच माहिती नाही, पण सौरभ, हे प्रकरण खूपच मोठं, गंभीर वाटतंय. सौरभने तो पेन ड्राईव्ह घेतला आणि ते दोघे बँकेतून बाहेर पडले. सौरभने लगेच त्याच्या IT expert मित्राला, सिद्धूला फोन लावला. अरे, मला एक पेन ड्राईव्ह तपासायचा आहे, तू मला मदत करशील का? त्याचा मित्र सिद्धू लगेच तयार झाला. सिद्धूच्या घरी गेल्यावर त्याने पेन ड्राईव्ह लॅपटॉपला जोडला, पण स्क्रीनवर पासवर्ड मागण्याची विंडो उघडली. हा पासवर्ड काय असेल? सिद्धूने विचारले. माधवीला डायरीतील एक नोंद आठवली. नितीनला माझं आणि मुलाचं नाव खूप आवडायचं, कदाचित माधवी_अर्णव असा असेल. सिद्धूने तो पासवर्ड टाकला आणि फाईल्स उघडल्या, पण जे समोर आलं ते पाहून तिघांच्याही पायाखालची जमीन सरकली.
फाईल्समध्ये काही कॉर्पोरेट कागदपत्र, बँक ट्रान्सफरचे रेकॉर्ड्स आणि काही फोटो होते. एका फोटोत नितीन एका अनोळखी व्यक्तीसोबत दिसत होता आणि त्याच्यामागे एक मोठा कारखाना दिसत होता. दुसऱ्या फोटोत एका मोठ्या मशीनचा फोटो होता, ज्यावर शॅडो असं लिहिलेलं होतं. माधवी, हे काय आहे? सौरभने विचारलं. माधवीच्या चेहऱ्यावर घाम आला. मला काहीच कळत नाहीये. पण नितीन नक्कीच यात गुंतला होता आणि कदाचित यामुळेच तो बेपत्ता झाला. त्या रात्री सौरभ माधवीला तिच्या घरी सोडण्यासाठी गेला. रस्त्यात त्यांना जाणवलं की कोणीतरी त्यांचा पाठलाग करतंय. एक काळ्या रंगाची कार त्यांच्या मागे लागली होती आणि जेव्हा सौरभने गाडी थांबवली, तेव्हा ती कार अचानक दिसेनाशी झाली. माधवी, तू बरोबर होतीस, नक्कीच कोणीतरी आपल्या मागावर आहे, सौरभने घाबरलेल्या स्वरात सांगितले. घरी पोहोचल्यावर माधवीने दरवाजा उघडला आणि आत प्रवेश करताच तिला एक धमकीची चिठ्ठी सापडली. त्यावर लिहिले होते, पेन ड्राईव्ह त्वरित परत कर, अन्यथा आपल्या मुलाला पुन्हा कधीच न भेटण्यासाठी तयार राहा. माधवी भीतीने थथरू लागली. सौरभने तिला जवळ घेतले आणि धीर देत म्हणाला, माधवी, घाबरू नकोस, आपण या संकटातून मार्ग काढू, पण आता आपल्याला अत्यंत सावधगिरीने वागावे लागेल. त्या रात्री सौरभ माधवीच्या घरीच थांबला. त्या दोघांनाही झोप लागली नाही, कारण त्यांच्या मनात प्रोजेक्ट शाडू काय आहे, नितीन कुठे बेपत्ता झाला आणि आता अर्णवला धोका का आहे, या प्रश्नांचे काहूर माजले होते. पहाटे 5 वाजता माधवीच्या फोनवर एका अनोळखी क्रमांकावरून मेसेज आला, उद्या रात्री 10 वाजता दादरमधील जुन्या फॅक्टरीत ये, पेन ड्राईव्ह घेऊन. एकटीच ये. जर तू कोणालाही याबद्दल सांगितले, तर तुझ्या मुलाला तू पुन्हा कधीच पाहू शकणार नाहीस. माधवी आणि सौरभ विस्मयचकित होऊन थरारले. माधवीच्या फोनवर आलेल्या या मेसेजने परिस्थिती खूपच गंभीर झाली होती हे सिद्ध केले आणि मुलाच्या जीवाला धोका असल्याने त्यांना समजले की त्यांचा सामना अतिशय खतरनाक लोकांशी आहे. सौरभ आणि माधवी काही क्षण शांत बसले. या परिस्थितीचे गांभीर्य त्यांच्या मनात खोलवर रुतले होते. मेसेजमध्ये उल्लेख केलेली जुनी फॅक्टरी मुंबईत कुप्रसिद्ध होती. शहराच्या बाहेरील बाजूस असलेली एक जीर्ण शीर्ण इमारत, जी अनेक वर्षांपासून ओस पडली होती आणि तिथे गैरप्रकार घडत असल्याची अफवा होती. माधवीने एकटीने जाणे शक्यच नव्हते, परंतु मेसेजमधील सूचनांचे उल्लंघन केल्यास अर्णवच्या जीवावर बेतू शकले असते. त्यांना एका योजनेची तातडीने गरज होती. सौरभने शांतता भंग केली. त्याचा आवाज भीती असूनही शांत आणि स्थिर होता. माधवी, आपण या लोकांना आपल्यावर नियंत्रण ठेवू देऊ शकत नाही. तू एकटी गेलीस तरी ते अर्णवला सोडतील याची खात्री नाही. आपल्याला हुशारीने वागावं लागेल. माधवी अजूनही थरथरत म्हणाली, पण आपण काय करू शकतो? ते आपल्यावर लक्ष ठेवून आहेत, सौरभ. जर आपण पोलिसांना काही सांगितलं, तर ते अर्णवला नुकसान पोहोचवू शकतात.
सौरभने क्षणभर विचार केला. त्याचं डोकं खूप वेगाने काम करत होतं. आपण पोलिसांकडे जाणार नाही, आता तरी नाही, पण आपल्याकडे सिद्धू आहे. तो टेक्नॉलॉजी निष्णात आहे. कदाचित तो आपल्याला त्या पेन ड्राईव्हमध्ये नेमकं काय आहे ते शोधायला मदत करू शकेल, ज्यामुळे आपण त्यांच्या जाळ्यात अडकण्यापूर्वी आपली तयारी करू शकू. आणि मला एक असा माणूस माहीत आहे जो आपल्याला आधार देऊ शकेल. माधवीला आश्चर्य वाटले. आधार? कोण? सौरभ हलकेच हसला. माझा चुलत भाऊ विक्रम. तो जिम ट्रेनर आहे, पण त्याची शरीरयष्टी एखाद्या टँकसारखी आहे आणि त्याला काही भरवशाची माणसं माहीत आहेत. जर आपल्याला लढाई करावी लागली तर आपल्याला शक्तीची गरज असेल. माधवी थोडी संकोचली, पण तिने होकार दिला. त्यांना कोणतीही जोखीम घेणं परवडणारं नव्हतं. सौरभने सिद्धूला फोन लावला आणि त्याला परिस्थिती समजावून सांगितली. त्याने सिद्धूला पेन ड्राईव्ह तातडीने तपासण्याची विनंती केली. दरम्यान त्याने विक्रमला मेसेज केला आणि त्याला संध्याकाळी एका स्थानिक चहाच्या टपरीवर गुप्तपणे भेटायला सांगितले. सिद्धू एका तासात माधवीच्या घरी पोहोचला. तो त्याचा लॅपटॉप सोबत घेऊन आला होता. त्याने पेन ड्राईव्ह पुन्हा जोडला. यावेळी लपवलेल्या फाईल्स उलगडण्यासाठी त्याने खास सॉफ्टवेअर वापरले. त्यांना जे सत्य सापडले ते आश्चर्यकारक, थक्क करणारं होतं. शॅडो नावाच्या मशीनचे तपशीलवार ब्लूप्रिंट्स, परदेशी खात्यांमध्ये कोट्यवधींच्या हस्तांतरणाची आर्थिक नोंद, नितीन आणि एका अनोळखी व्यक्तीशी झालेले ईमेल्स, ज्याला फक्त the director म्हणून संबोधले होते. या ईमेल्समधून एका सामर्थ्यवान कॉर्पोरेशनशी संबंधित षड्यंत्र, बेकायदेशीर प्रयोग आणि नितीनला जे सत्य सापडले होते त्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न यांचा उलगडा होत होता. एक ईमेल विशेषतः धक्कादायक होता. नितीन, तू आवश्यकतेपेक्षा जास्त पाहिले आहेस. शोध थांबव, अन्यथा तुझ्या कुटुंबाला याची किंमत मोजावी लागेल. माधवीने श्वास रोखून धरला. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. यामुळेच तो बेपत्ता झाला. तो आमचे संरक्षण करत होता. सिद्धूने आश्चर्याने भुवया उंचावत स्पष्ट केले, यात अजून काही गोष्टी आहेत. ही ब्लूप्रिंट्स एका ऊर्जा निर्मिती उपकरणाची आहेत, पण ते अस्थिर आहे. माझा अंदाज खरा ठरला तर हे चुकीच्या हातात गेल्यास मोठी हानी होऊ शकते. हा प्रोजेक्ट शाडू अब्जावधी रुपयांचा आहे आणि हे गुपित ठेवण्यासाठी कोणीही खून करण्यास तयार आहे. सौरभ गंभीरपणे म्हणाला, म्हणूनच त्यांना पेन ड्राईव्ह परत हवा आहे. हाच आपला पुरावा आहे. माधवी, आपण हे त्यांना देऊ शकत नाही. जर आपण दिले तर ते हे नष्ट करतील आणि आपल्यालाही. माधवीने डोळे पुसले. तिचा निश्चय अधिक पक्का झाला. ठीक आहे, तर मग आपण लढू. अर्णवसाठी आणि नितीनसाठी. त्याच संध्याकाळी सौरभ आणि माधवी विक्रमला भेटण्यासाठी चहाच्या टपरीवर पोहोचले. विक्रम, उंच आणि दणकट माणूस, त्याने सौरभची संपूर्ण परिस्थिती काळजीपूर्वक ऐकून घेतली. त्याचा चेहरा गंभीर झाला. भाऊ, ही माणसं खूप धोकादायक वाटत आहेत, पण काळजी करू नकोस. मी माझ्या काही मित्रांना सोबत घेईन. आपण पूर्ण तयारीने राहू.
विक्रमने लगेच त्याचे दोन मित्र, संजय आणि राहुल, यांना बोलावले. दोघेही मजबूत आणि विश्वासू होते. यापूर्वीही त्यांनी अशा अवघड प्रसंगात विक्रमला साथ दिली होती. सौरभने त्यांना थोडक्यात सर्व माहिती दिली आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता होकार दिला. "सौरभ, आम्ही तुमच्यासोबत आहोत, पण खूप सावध राहावे लागेल," संजय म्हणाला. रात्री सिद्धूकडून एक मेसेज आला. पेन ड्राईव्हमधील एक महत्त्वाची फाईल त्याला मिळाली. त्यात मुंबईतील जुन्या फॅक्टरीचा पत्ता आणि नोवा एनर्जी या कंपनीचे नाव होते. तीच कंपनी प्रोजेक्ट शाडूच्या मागे होती. त्याने पुन्हा सावध केले, "सावधान. त्यांच्याकडे जबरदस्त सुरक्षा व्यवस्था आहे." सौरभ आणि माधवी यांनी दुसऱ्या रात्री फॅक्टरीवर जायचे ठरवले, पण एका संपूर्ण योजनेसह. विक्रम आणि त्याचे मित्र माधवीच्या मागे छुप्या मार्गाने येतील आणि सिद्धू फॅक्टरीच्या आजूबाजूच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांवर लक्ष ठेवेल, ज्यामुळे त्यांना प्रत्येक संशयास्पद हालचालीची माहिती मिळेल. पहाटे सौरभ आणि माधवीने अर्णवला माधवीच्या मैत्रिणीकडे सुरक्षित ठिकाणी ठेवले. अर्णवला सोडताना माधवीला खूप दुःख झाले, पण ही लढाई त्याच्यासाठीच आहे याची तिला जाणीव होती. त्यांनी पेन ड्राईव्हची एक प्रत तयार केली आणि मूळ पेन ड्राईव्ह माधवीने तिच्या पर्समध्ये ठेवला. "जर काही अकल्पित झालं तर सिद्धूकडे माहितीची प्रत आहे," सौरभ म्हणाला. रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी सौरभ आणि माधवी एका भाड्याच्या गाडीने फॅक्टरीच्या दिशेने निघाले. फॅक्टरी शहराच्या बाहेर एका सुनसान भागात होती. रस्त्यावर फक्त काही मालवाहू गाड्या, ट्रक आणि इतर गाड्या दिसत होत्या. विक्रम आणि त्याचे मित्र दुसऱ्या गाडीतून त्यांच्या मागे होते, पण सुरक्षित अंतर राखून. सिद्धूने त्यांना मेसेज केला, "सीसीटीव्हीवर दोन शस्त्रधारी लोक दिसत आहेत, सावध रहा." फॅक्टरीच्या गेटवर पोहोचल्यावर माधवीने दीर्घ श्वास घेतला आणि गाडीतून उतरली. "सौरभ, तू इथेच थांब, मी आत जाते." सौरभने तिचा हात पकडला. "नाही माधवी, मी तुझ्यासोबत आहे. जर काही झालं तर आपण एकत्र सामना करू." माधवीने होकार दिला आणि ते दोघे फॅक्टरीच्या आत शिरले. आतमध्ये मिट्ट अंधार होता. फक्त काही मंद दिवे आणि मशीनच्या आवाजाने वातावरण भयान वाटत होते. एका मोठ्या हॉलमध्ये त्यांना एक उंच माणूस दिसला. त्याच्या हातात बंदूक होती. त्याच्या मागे इतर दोन माणसं होती आणि मध्यभागी एक टेबल होते. "पेन ड्राईव्ह आण," त्या माणसाने मोठ्या खणखणीत आवाजात विचारले. माधवीने पर्समधून पेन ड्राईव्ह काढला आणि म्हणाली, "माझा मुलगा कुठे आहे?" तो माणूस हसला. "पहिला पेन ड्राईव्ह दे, मग तुझ्या मुलाबद्दल बोलू." सौरभने माधवीला हळूच इशारा केला. त्याने आपल्या खिशात हात घातला, जिथे त्याने एक छोटी फ्लॅशलाईट ठेवली होती. त्याने अचानक फ्लॅशलाईट चालू केली आणि त्या माणसाच्या डोळ्यांवर प्रकाश टाकला. त्याच क्षणी विक्रम आणि त्याचे मित्र आत शिरले. त्यांच्या हातात लोखंडी रॉड आणि स्टॅन गन्स होत्या. "कोण आहे हे?"
त्या माणसाने ओरडून बंदूक उचलली, पण संजयने त्याच्यावर झेप घेतली आणि बंदूक खाली पाडली. एकच गोंधळ उडाला. सौरभने माधवीला टेबलच्या मागे लपायला सांगितले आणि स्वतः एका माणसाशी भिडला. या झटापटीत विक्रम आणि त्याच्या मित्रांनी त्या सशस्त्र माणसांना लवकरच काबूमध्ये आणले. माधवीने टेबलवर एक लॅपटॉप पाहिला, ज्यावर प्रोजेक्ट शाडूची फाईल उघडी होती. तिने पटकन पेन ड्राईव्ह लॅपटॉपला जोडला आणि सिद्धूला मेसेज केला, "सर्व डेटा अपलोड कर." सिद्धूने तात्काळ सर्व फाईल्स क्लाउडवर अपलोड केल्या आणि त्या एका पत्रकार मित्राला पाठवल्या, जो कॉर्पोरेट घोटाळ्यांवर काम करत होता. झटापट संपल्यावर पकडलेल्या माणसांपैकी एकाने कबूल केले की अर्णव एका जवळच्या गोदामात आहे. सौरभ, माधवी आणि विक्रम तिथे धावले आणि त्यांना अर्णव सुरक्षितपणे मिळाला. माधवीने प्रेमाने त्याला मिठी मारली. तिच्या डोळ्यांतील आनंदाश्रू थांबत नव्हते. पोलिसांना बोलावण्यात आले आणि सिद्धूने अपलोड केलेल्या निर्णायक पुराव्यांमुळे नोवा एनर्जी कंपनीच्या मोठ्या घोटाळ्याचा पर्दाफाश झाला. नितीनच्या बेपत्ता होण्याचे रहस्यही उलगडले. कंपनीच्या गुंडांनी त्याला पकडले होते, पण तो जिवंत होता आणि एका गुप्त ठिकाणी लपून राहिला होता. काही आठवड्यांनंतर नितीन माधवी आणि अर्णवला भेटला आणि कुटुंब पुन्हा एकत्र आले. सौरभ आणि माधवीचे नाते आता एका सुंदर मैत्रीत रूपांतरित झाले होते. कॉफीच्या कपातील आठवणींना उजाळा देत त्या दोघांच्या भेटी होत राहिल्या. त्यांच्या आयुष्यातील रोमांचक क्षण आता हास्याच्या आठवणी बनले होते. आता सौरभला या गोष्टीची जाणीव झाली होती, आयुष्य हे केवळ रील्स आणि मनोरंजनापुरते मर्यादित नसते. कधीकधी ते धैर्य आणि जबाबदारीची परीक्षा घेतं आणि त्या परीक्षेत सौरभ यशस्वी झाला होता. मुंबईच्या गल्लीतून फिरणारा हा तरुण आता एका नव्या प्रवासाला निघाला होता. एक असा प्रवास जिथे त्याने मैत्रीसाठी, सत्यासाठी आणि न्यायासाठी आपली बाजू मांडली होती. कथेचा शेवट. मित्रांनो, हाच होता आपल्या कथेचा आजचा आणि शेवटचा भाग. तुमचे मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण पुढच्या भागात अजून काही खास घडणार आहे. पुन्हा भेटूया. धन्यवाद.